उद्धव मिया.
हो, त्यांचं नामकरण झालंय आता या निवडणुकीत. मागच्या लोकसभेला नामकरण झालं. नामकरण विधी मातोश्रीवरच झाला. आता कशाला सगळे मुस्लिम लीडर गेले होते या विधीला.
पण बाळासाहेबांच्या मुलाला उद्धव मिया होताना पाहतो.
बाळासाहेबांचं नाव घेऊ नका. बाळासाहेबांचा मुलगा असेलही, पण बाळासाहेबांचा 1 टक्काही गुण. बाळासाहेब हिंदुत्वाचे ज्वालामुखी होते हो, हिंदुत्वाची ज्वालामुखी. हिंदू बोलताना पण ते आवाज चढवायचे. हे असे लाचार नाही हो पदासाठी येण्याच्यासाठी, हे लाचार आहे. याच्यात काय हिंदुत्वाचा रग आहे का हे आहे? साहेब नेहमी म्हणायचे ताकद असून चालत नाही, रग लागतो. तो त्यांच्या चिरंजीवात नाही ना. बाळासाहेबांचं नाव घे, साहेबांना आम्ही पाहिलाय, अनुभवलाय. साहेबांसारखा माणूस होणे नाही, हे माझं मत आहे.